बैल पोळ्याचा बाजार करून दुचाकीवरून घरी परतणाऱ्या युवकाच्या दुचाकीवरच विद्युत वाहक तार अचानक तुटून पडल्याने दुचाकीला आग लागल्याची घटना बैल पोळ्याच्या पूर्वसंध्येला एक सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी रात्री सव्वा आठ वाजच्या सुमारास शिरपूर तालुक्यातील थाळनेर येथील मुख्य बाजारपेठेत घडली आहे. या अपघातात योगेश भरत मराठे राहणार थाळनेर या युवकाने दुचाकीवरून उडी मारल्याने बालंबाल बचावला आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार तालुक्यातील थाळनेर येथील योगेश भरत मराठे हा युवक बैलपोळाचा बाजार करण्यासाठी एम एच अठरा बी के सत्त्याण्णव पन्नास क्रमांकाच्या दुचाकीने मुख्य बाजारपेठेत गेला होता. दरम्यान बाजार करून घरी परत जात असताना रात्री सव्वा आठ वाजच्या सुमारास गावातील हेमंत चौधरी यांच्या घरासमोरील पोलवरील विद्युत वाहक तार अचानक तुटून योगेश मराठे या युवकाच्या चालत्या दुचाकीवर तुटून पडली. त्यामुळे दुचाकी चालक योगेश मराठे याने प्रसंगावधान राखून उडी मारल्याने जखमी झाला, तर सदर दुचाकीला आग लागल्याने मोठे नुकसान झाले. मात्र सदर घटनेत विद्युत तार वरच्यावर हवेत लटकल्यामुळे मोठी दुर्घटना टळली आहे. महावितरण कंपनीच्या कर्मचाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे सदर दुर्घटना घडल्याचा आरोप करीत दोषी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर कायदेशीर कारवाईची मागणी ग्रामस्थांकडून करण्यात येत आहे.